जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
ग्रामीण विभाग श्रमिक शिक्षण संस्थेचे स्वर्गीय सौ व्ही. अधिकारी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय लालांडे येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक श्री सुधाकर नाईक, पर्यवेक्षिका सौ बोरे मॅडम, कनिष्ठ महाविद्यालय इन्चार्ज सौ स्वाती घरत, दीपक सर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन 12वी वाणिज्यमधील कुमारी वेदिका पाटीलने केलं. शिक्षकांनी आणि विद्यार्थिनींनी गुरुपौर्णिमेबद्दल आपले विचार मांडलेत. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाल्यानंतर स्वागत करण्यात आलं. विशेष म्हणजे कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बालाजी मन्नाडे यांनी लिहिलेल्या गुरुचरणी माथा या गुरुगीताने झाली. आभार प्रदर्शन वाणिज्य शाखेतील विद्यार्थिनी कुमारी श्रावणी पाटीलने मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर बालाजी मन्नाडे आणि इतर सदस्यांनी परिश्रम घेतले. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.